कधी हिच्या आडून तर कधी परखडपणे, अंतरातलं सांगता येतं, मन रितं करता येतं. जोडून ठिपके निरनिराळे बांधता येतात गोष्टी, कधी सुखदुःखाच्या तर कधी सांगते आठवणी. करते हितगुज, दाखवते दिशा, देते कधी उभारी, कधी वाटते शांत वीणा तर कधी समशेर करारी. कधी समाजाचा आरसा, कधी आनंदाची पर्वणी, सूर तालाशी करून मिलाप उपजते तरल गाणी. पद्य छंद काव्य रचना, कधी सत कधी कल्पना, शब्दब्रह्म अजर अनादी, रम्य देखणी संरचना. साहित्याची सम्राज्ञी ही कविता जणू अमृतवाणी, साहित्याची सम्राज्ञी ही कविता जणू अमृतवाणी, रसालंकार कृतवा मुक्त जन्मते कवीच्या मनी, जन्मते कवीच्या मनी.